हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वयंपाकघरात म्हणजेच Nilam's kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल dal tadka आणि जीरा राईस घरच्या घरी कसं बनवायचं. ही रेसिपी खाण्यासाठी जितकी चविष्ट लागते बनवण्यासाठी तितकीच सोपी आहे. चला तर मग पाहूयात कसं करायचं. इथे मी सर्वप्रथम एका कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. डाळ धुताना नेहमी तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याला जी लागलेली पावडर आहे ती निघून जाते. डाळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर, दोन चिमूटभर हिंग आणि एक चमचा तेल घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र केलं आहे आणि आता दुसऱ्या डब्यामध्ये एक वाटी राईस घेतलेला आहे. हा जो राईस आहे हा कोलम राईस आहे, याचा जीरा राईस करण्यासाठी वापर करतात. हा राईस देखील मी तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता या धुतलेल्या राईसमध्ये मी एक ग्लास पाणी घालते. हे पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही डबे कुकरमध्ये मी लावणार आहे आणि याला तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे, कारण तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे याला मी चार शिट्ट्या करणार आहे. आता कुकर होईपर्यंत आपण डाळीला तडका देण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते पाहूयात. तर या ठिकाणी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसंच थोडासा कढीपत्ता घेतला आहे, एक हिरवी मिरचीमधून चिरून घेतलेली आहे, एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे गार्निशिंगसाठी. आता या ठिकाणी मी गॅसवर ऑलरेडी एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून ऑइल घालून घेतलेले आहे. हे ऑइल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी मोहरी चांगली तडतडली की जिरी घालायची आहे. जिरी व्यवस्थित तडली की तडतडली की चिमूटभर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, तो देखील व्यवस्थित तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर जो ठेचलेला बारीक केलेला लसूण आहे तो घालायचा आहे याच्यामध्ये. एक हिरवी मिरची जी चिरलेली आहे ती घालायची आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतवताना हे करपलं नाही पाहिजे, गोल्डन ब्राऊन परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, इथे गोल्डन ब्राऊ ब्राऊन कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा देखील आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर तो व्यवस्थित परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मिठाने आपला जो टोमॅटो आहे तो लवकर शिजेल आणि त्याला कच्चापणा राहणार नाही.
तर अशा प्रकारे हा जो टोमॅटो आहे हा देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथे आपला टोमॅटो व्यवस्थित परतलेला आहे. आता मी याच्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. ते याच्यासाठी की आपण आता याच्यामध्ये जे सुके मसाले घालणार आहे ते करपले नाही पाहिजे, नाहीतर त्याचा करपट वास येतो, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. तर ते सुके मसाले म्हणजे एक छोटा चमचा हळद, एक टीस्पून मिरची पावडर, दोन टीस्पून हा मी चिकन मसाला घेतला आहे, तो नसेल तर मटन मसाला किंवा गरम मसाला तुम्ही घालू शकता, हा ऑप्शनल आहे. आता इथे एक टेबलस्पून मी इथे धणे पावडर घेतलेली आहे. हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आणि याला तेल सुटेस्तपर्यंत परतायचं. आता हे पहा, इथे व्यस व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी परत दोन टेबलस्पून पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्या ज्या मसाल्यांची कुकिंग प्रोसेस आहे ती स्लो होईल आणि मसाले करपणार नाही. आता या परतलेल्या मसाल्यामध्ये ही जी शिजलेली डाळ आहे ती व्यवस्थित फेटून घ्यायची आहे आणि ही फेटलेली डाळ जी आहे ती ते आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित शिजलेली पाहिजे, ती कच्ची नको आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ माझी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही याच्यामध्ये टाकून हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता ही जी डाळ आपण घातलेली आहे ह्या डाळीला एक उकळी येऊन द्यायची आहे. कमीत कमी पाच मिनटं तर हे उकळायचं आहे. हे पहा, याचा कलर अगदी रेस्टॉरंटमध्ये असतो तसा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची आहे. डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पाणी घालू शकता. इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे, कारण मला डाळ माझी थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून. त्यानंतर आता मी ही कोथिंबीर टाकून घेतली आहे. अशा प्रकारे याला पाच ते दहा मिनटं उकळून द्यायचं. आपली डाळ उकळते तोपर्यंत इकडे आपण जीरा राईस बनवायला घेऊ. हा पहा, आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. हा भात एका मोठ्या परातीत किंवा मोठ्या ताटामध्ये उलटा करून घ्यायचा आहे आणि तो मोकळा करून घ्यायचा आहे. हा मोकळा झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचं आहे, म्हणजे हा एकमेकाला चिकटणार नाही आणि भात आपला चिकट होणार नाही. तेल टाकल्यानंतर देखील ह्या भाताला परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा भात मिक्स केल्याच्या नंतर मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप तोपर्यंत गरम व्हायला ठेवलं होतं मी, तर इथे जे तूप घातलेलं आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता या गरम तुपामध्ये मी एक टेबलस्पून जिरे घातलेली आहे. ही जिरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. जिरी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या तडतडलेल्या जिरीमध्ये हा जो मोकळा केलेला भात आहे तो मी टाकणार आहे.
हा भात टाकल्याच्या नंतर तो लगेच मिक्स करायचा आहे आणि ह्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. याला मीठ घालायची गरज पडत नाही, कारण आपण भातात ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी मीठ घालणार नाही आहे. हा भात झाकून त्याला एक वाफ येऊन द्यायची. एक वाफ आल्याच्या नंतर याला परत मिक्स करून घ्यायचं. आता हा आपला जीरा राईस तयार आहे. याला वरून गार्निशिंगसाठी तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, नसेल आवडत तर ऑप्शनल आहे. मी इथे टाकलेले आहे. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि इथे आपला व्यवस्थित जीरा राईस तयार झालेला आहे. अशा प्रकारे इथे आपला डाळ तडका तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, ही कशी होती आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.